নবা বড়ি কুরচি মারি হচ্ছে প্লিজ जरा तिकडे হন आकडे 3 2 4 1 2 3 4 5 6 7 8 9 10 सर तुम्ही कोण तुम्ही मला ट्रेन दिसते आहे हां चांगली काय करायचं आहे खरं म्हणजे मी या काही गोष्टी ज्या आहेत आता ज्या बोलतोय मागच्या पण मीटिंगमध्ये इथे मांडल्या आजही मांडल्या तर त्या मागच्या बजेटच्या वेळेला आणि त्यावेळेला सुद्धा मांडलेल्या आहे असं त्यावेळेला अधिक त्याची काही लक्ष देण्यात आलं नाही <coughs> <coughs> आता या वेगवेगळ्या समाजांना या घटकांना तरुणांना विशेषतः नोकरी धंद्यामध्ये छोटे मोठे ज्या निधी देण्याचा जो आहे कार्यक्रम मी मागे सांगितलं होतं की पंचवीस वर्षामध्ये ओबीसीला पंचवीसशे कोटी आणि तीन वर्षामध्ये त्या मराठा समाजाला आपण पंचवीस हजार कोटी रुपये दिले त्यातलं एक उदाहरण म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो हा हे आपलं जे आहे बजेट आहे बजेटचे करत आहेत चल आणि या बजेटमध्ये जर आपण पाहिलं अन्नासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ सातशे पन्नास कोटी रुपये चेक करून ते मराठा समाजासाठी सातशे पन्नास कोटी रुपये देण्यात आले माझा त्याला विरोध नाही आहे माझा विरोध हा आहे की त्या बजेटमधली दुसरी एक प्रथा आहे महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ पाच कोटी रुपये इथे साडेसातशे कोटी रुपये आहेत इथे पाच कोटी रुपये इतरांनासुद्धा तर मी म्हटलं हे जे अशी जी डिस्पॅरिटी जी आहे ते असं कामन नाही ना उलट हा समाज जो आहे मी मिट, मीटिंगमध्ये सांगितलं की चोपन्न टक्के हा समाज एकोणीसशे एकतीसपासून मांडण्यात आलेला आहे त्यावेळच्या जातीगणनाप्रमाणे आणि सुप्रीम कोर्टानं सुद्धा मंडल आयोगाला मान्यता देताना हा चौपन्न टक्क्यावर सत्तावीस टक्के आरक्षण दिलेलं आहे हे चोपन्न टक्के आहेत वीस टक्के दलित आणि आदिवासी आहेत हे सगळ्यांना माहिती आहे तेरा टक्के आणि सात टक्के चौऱ्याहत्तर टक्के झाले तीन टक्के हा निश्चितपणे ब्राह्मण समाज असणार सत्याहत्तर टक्के झाले त्याच्यानंतर मग जैन आहेत इतर जे आहेत वगैरे वगेर वगैरे आणि मग उरलेला जो आहे हा मराठा समाज आहे आता किती आहे काय तो तुम्ही तुम्ही विचार करा आमचं म्हणणं असं आहे की हे चोपन्न टक्के समाज असलेल्या मला पाच कोटी तुम्ही देता आणि तिथे साडेसातशे कोटी रुपये चाललं आहे काय म्हटलं ते बघा तुम्ही हा एक प्रश्न जे मी आज मांडला पण ते म्हणाले की नाही मी सुधारित सुधारित्या जे आहे परत एकदा मान्य करून आमचे जे आहेत काहीतरी वीस बावीस छोट्या छोट्या कंपन्या आहेत जे ओबीसी महामंडळ त्याच्या अंतर्गत आहे ओबीसी महामंडळाला आले तरच पैसे खाली येतील ना तर तिथे पाच कोटी आहेत खाली काय येणार काहीच येणार त्याच्यानंतर अजूनही जे आहे परत पुन्हा मागणी आम्ही केली की जिल्हा वसतिगृह मुलांचं आणि मुलींचं वसतिगृह जिल्ह्यात आणि विभागीय प्रादेशिक जे कार्यालय आहेत या ओ ओबीसी डिपार्टमेंटची त्यांना जागा देण्याचा प्रस्ताव अजूनही महाराष्ट्राचा पूर्ण झालेला नाही त्याच्यावर ताबडतोब लक्ष द्यायला पाहिजे आणि मग या महाज्योतीमधील जी जे मंडळ आहेत त्याच्या अंमलबजावणीसाठी जे संचालक मंडळ पाहिजे आहे त्यांना पूर्ण स्टाफ दिलेला आहे अजून महाज्योतीला आणि या इतर मागासवर्गीय हे जे डिपार्टमेंट आहे डिपार्टमेंटला स्टाफ दिलेला नाही अजून पूर्ण तो स्टाफ ताबडतोब द्या त्याच्या नंतर सरकारी सेवामधील ओबीसीचा जो आहे वाटा हा सत्तावीस टक्के आहे परंतु शासनाच्या रिपोर्ट प्रमाणे आतापर्यंत फक्त नऊ टक्के ओबीसी या सरकारी कार्यालयांमध्ये त्यांना जागा मिळाली फक्त नऊ टक्के म्हणजे बॅकलॉक आहे बॅकलॉग आता बघा किती आहे टू थर्ड बॅक बॅकलॉग आहे वन थर्ड फक्त जागा भरल्या टू थर्ड बॅकलॉग आहे त्याचा मागोवा घ्या आरक्षण जेव्हा आपण मागतो नोकरी धंद्यामध्ये जा। याच्यात त्याच्यात त्यामुळे हा पण बॅकलॉग एवढा बॅकलॉग आहे हा भरा मध्ये आम्ही जे मागे दलित समाजाचा आदिवासी समाज असा ड्राईव्ह घेतला होता प्रत्येक ठिकाणी किती आहेत आणि मग त्या त्याप्रमाणे निर्णय के केले होते आम्ही की अगोदर या बॅकलॉग भरा तसं आमचं म्हणणं आहे की ओबीसीचा बॅकलॉग तर भरा हा एक त्याच्यामध्ये त्याच्यानंतर आता आम्ही कोर्टामध्ये जे आहेत वेगवेगळ्या ह्या ज्या आमच्या जाती आहेत तीनशे चौऱ्याहत्तर तीनशे चौऱ्याहत्तर जाती तर शक्य नाही पण त्यातल्या काही प्रमुख जातींकडून जे आहेत आम्ही त्यांच्या संघटनांकडून आम्ही रीट जे आहे हे हायकोर्टामध्ये काही दाखल केले काही आज सुद्धा दाखल होतील आज मेन्शन सुद्धा करणं असं मला वकिलांनी सांगितलं त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य नाभिक महासंघ आहे त्यांचा मी एका रेट वरती आहे त्यांच्या नावाने एक आमचं आमचा कुणबी सेनेच्या नावाने एक अफिडेव्हिट गेलेला आहे एक माळी समाज महासंघाच्या वतीने एक अफिडेव्हिट करतात एक समता परिषदेचे आमचे कार्यकर्ते हे पदाधिकारी सदानंद मंडलिक यांच्या नावानं असे चार पाच जे आहेत रीट जे आहेत हे आम्ही दाखल करतो आहोत आणि याच्यामध्ये जे आम्ही ताबडतोब काही ना काहीतरी आम्हाला मिळाले पाहिजे याच्यामधून काय म्हणतात सवलत मिळाली पाहिजे किंवा निर्णय झाला पाहिजे लवकरात लवकर याचं कारण असं आहे की दोन तारखेला तो जी आर निघाला जो वादग्रस्त जी आर असं मी म्हणतो आता दहा तारखेला हे विभागीय आयुक्तांच पत्रक सगळ्यांना गेलं विशेषतः कोणाला गेलंय ते मराठवाड्यामध्ये आणि त्याच्यामध्ये वरती लिहिलेलंच आहे की मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी जात प्रमाणपत्र देण्याच्या अनुषंगाने करावयाच्या कार्यवाही बद्दल आणि मध्ये वेगवेगळे जे आहे तुमचे जे आहे ते शासन क्रमांक पत्रकाचे क्रमांक वगैरे सगळे ते दिलेले आहेत आणि पुढे जे आहेत मोठे पथक तुम्हाला मी देतो ते मराठा आंदोलकात दाखल झालेले गुन्हे माघार घेण्याचं ते आहे ते सगळं ठीक आहे ते काय तुम्ही पण विशेष म्हणजे मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त जिल्हास्तरीय आयोजित करण्यात येणाऱ्या ध्वजारोहण समारंभानंतर पालकमंत्री महोदय यांच्या हस्ते सप्टेंबर शासन अन्वय म्हणजे आता दोन तारीख झाले शासन निर्णया मराठा समाजातील काही व्यक्तींना कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा जात प्रमाणपत्र वाटप करण्याचे नियोजन करण्यात यावे दोन तारखेला निघाला ताबडतोब दहा तारखेला त्यांचं म्हणणं वाटप करून टाका पालकमंत्र्यांनी या सगळ्याचा परिणाम असा होतो आहे त्या त्या ठिकाणी कि आतापर्यंत चार पाच आत्महत्या दुर्दैवाने त्या विभागात झाल्या अकरा सप्टेंबरला भरत कराड रेणापूर तालुक्यातील या तरुणानं ओबीसी आरक्षण संपुष्टात येत आहे म्हणून आपलं जीवन संपवलं चौदा सप्टेंबरला गोरख नारायण देवडकर त्याच कारणावरून त्यांनी आत्महत्या केली त्याच दिवशी हा नाथापूर गावातील आहे बीड जिल्ह्यातील आणि त्याच दिवशी नागनाथ कांगणे महालिंगी तालुका कंधार याने आत्महत्या केली आणि पंधरा सप्टेंबरला धनंजय नाथा गोरे हस्तपोखरी तालुका अंबड यांनी आत्महत्या केली माझी एक तर या सगळ्यांना विनंती समा समा या समाजाला ओबीसी समाजाला भटक्याविमुक्त कृपया या आत्महत्या करू नका आम्ही पूर्ण ताकदीनं आपलं आरक्षण वाचवण्याचा प्रयत्न करतो आम्ही आणि आम्हाला खात्री आहे की याच्यामध्ये आम्हाला निश्चितपणे यश मिळेल पण हीसुद्धा मागणी मी केली की जे आत्महत्या हत्याग्रस्त जे काही कुटुंब आहेत त्यांच्या कुटुंबात आत्महत्या झाली आहे इतर समाजाच्या सुद्धा काही आत्महत्या झाल्या त्या समाजातील आत्महत्या झालेल्या कुटुंबाच्या व्यक्तींना काही आर्थिक मदत आणि सरकारी नोकरी देण्यात का, का हा जो नियम जो आहे हा इथे सुद्धा लागू करावा ओबीसीच्या बाबतीत हे जे होत आहे ते आपण मला तुम्ही त्याप्रमाणे हे पहा मराठा कुणबी हाताने लिहिलेला आहे सरळ सरळ हा ओरिजिनल दस्ताऐवज एक देखील दाखवतो मला तुम्ही नंतर पहा फोडून लिहिलं आहे हाताने लिहिलं आहे मराठी कुणबी काय कुण मराठा कुणवी मराठी कुणबी मराठा कुंबी हाताळ लिहिले आहे हस्ताक्षरशाही सगळ्यात फरक आहे म्हणजे असं तुम्ही खडाखोड करून लिहिलेलं आहे खाली मराठा आहे लिहिले वरती कुंबी तुम्ही हे पाहा तुम्ही ज्यांना बघायचं त्यांनी हे कागद बघू शकता आणि म्हणून आम्ही मागणी केली मी आता ते कर काय करतो की जर कुणबी शोधण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे कमिटी निर्माण होते आहे तर एक खोटी कुणबी सर्टिफिकेट ज्यांना दिलेले आहेत ते शोधण्यासाठी दुसरी समिती एक नेमूया आपण दुसऱ्या न्यायमूर्तीची त्यांना हे काम देऊया ही समिती या अशा प्रकारच्या ज्या खोट्या नोंदी झाल्या असेल ते शोधा आणि थांबवा आणि ओबीसी समितीचा तो अधिकारच आहे की ओबीसीच्या त्या गोष्टीच सगळं संरक्षण करणं त्यामुळे इथे कोणी चुकीचे घुसत नाही असे हजारो लाखो हे पाहण्यासाठी सुद्धा एक समिती आपण नेमावी त्याचा विचार करा हा सुद्धा मुद्दा मी ते मांड आता पुढे काय काय होतं ते बघूया बोगस जे दाखले किंवा नोंदी आहेत किती सापडली आणि कुठून सापडली हो हे जे आहेत ना आम्हाला तिकडचे जे आहेत ना त्या विभागातील ऑफिस मधल्याच लोकांनी पाठवून दिले ऐकून घ्यावं ते जर मला माहिती असत एक लाखो लोकांच्या त्याच्यासाठी तुम्ही समिती मला सांगतोय ना दे मज बी इन लॅक्स आए, अरे ते खोट लिहिलेलं आहे त्याच्यावर मराठा समाजावर सरळ सरळ खोट लिहिलेले आहेत पहा ना तुम्ही खऱ्या नोंदी करायचं करा ना आणि म्हणून मी सांगितलं मागचं पत्रक जे निघालेलं आहे त्याच्यामध्ये खऱ्या कुणबी जे आहे ते सापडल्यानंतर तिथे ते थांबलं आणि त्याच्या पुढे मराठा समाजाला कुणबी कस सर्टिफिकेट मिळेल याची प्रक्रिया लिहिलेली आहे की काय काय करायला हवं मराठा समाजाने म्हणजे अगोदरच ही खोटी लिहिलेच आहे आणि आता सर्व परिपत्रक काढूनच आमंत्रण दिलेलं आहे की मराठा समाजाला अशा रीतीने कुणबी करून घ्या म्हणून त्यानंतर सुभे मुख्यमंत्रींशी बोलला हा वर्ल्ड बोलला होता त्यांना फोन केला परत ते सुटलं नाही हे असताना सुद्धा अजूनही आदत पद्धतीचे पत्रजात असतील तर सरकार तुमचं ऐकत नाही का मी माझा मी ह्या प्रश्नाला उत्तर देत नाही मी समितीमध्ये काय मानलं आणि काय नाही हे तुम्हाला मी सांगतो पण ही समिती कोण स्थापन करणार हं समिती कोण स्थापन करणार आता हे जे आहेत आमचे मंत्री जे आहेत त्याचा विचार करतील त्याप्रमाणे जे आहे पुढे काय करायचं ठरवते आम्ही तर मागणी केलेली आहे की शोधा आता असं काय करायचं पण तुसरी करता येईल ना आम्हाला जर न्यायमूर्ती मग असं आहे की सग सगळ्या महाराष्ट्रामध्ये जात पडताळणी माले का जात ठरवणारे ही प्रक्रिया होत होतीच ना ती असताना सुद्धा खास कुंभी तिकडच्या शोधण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे नेमले ना तुम्ही कि बाबा चुकीचे आहेत का शोधा कुठे आमच्या एक आठवड्यामध्ये काय काय होतं आम्ही एक आठवड्या एकच झालं की काही पैसे जे आहेत आम्हाला ताबडतोब जे आहेत ओबीसी त्या खात्याला मिळाले काही रिलीज झालं काही जे आहेत आणखीन डिसेंबरच्या याच्यामध्ये काय म्हणतात तुमच्या पुरवणी मागण्यामध्ये द्या असं सांगितलेलं आहे त्यांची मागणी करतो बाकीच्या ज्या ह्या ज्या गोष्टी आहेत त्याचा अर्थ विचार चालू काय काय करायचं मी सांगितलं की अहमदसाहेब पाणी मंडळाला साडे सातशे रुपये दुसरीकडे दुसऱ्या समाजा मंडळाला केवळ पाच रुपये मिळतात याचे प्रोविजन अर्थ मंत्रालय सर अर्थमंत्री अजीबदादा जाहीर आमच्या आहेत याच्या कानावर गोष्ट राखली जाईल अशा प्रकारे दुर्गाभाव जाईल ना जाईल ही गोष्ट कानावर ना कानावर आणि पंचवीस वर्ष आणि पंचवी वर्ष याचा आढावा घेतला तर हे सगळे निर्णय अजित दादाच्या काळात येतील नेत्यांचं असं म्हणणं आहे की अजित पवारांचा ओबीसी समाजला आहे का एक पैसे येत नाही आणि दुसरीकडे करोडो रुपये तुम्ही मागच्या साडेतीन वर्ष वाटलेले

असं आहे की मी याच्यावर जास्त भाष्य करणार नाही परंतु एकदा हैदराबाद गॅझेट याप्रमाणे वाटेल तसे निर्णय घ्यायला सुरुवात झाली की मग आपण अनेक संकटांना आपोआपच आमंत्रण देतो अनेक प्रश्न जे उपस्थित होतात हा त्याचा अर्थ आहे आतापर्यंत अनेक लोक जे आहेत अधिकारी निर्माण झाले मंत्री मुख्यमंत्री निर्माण सगळे निर्माण झाले काय सुप्रीम कोर्टाने सांगितलं मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागा सा नाही म्हणून तो ओबीसीमध्ये घेता येत नाही हे त्या मंत्र्यांनी ठरवलं मुख्यमंत्र्यांनी ठरवलं हा त्यांचा शानपणा आहे चांगूपणा आहे आता त्यांनी केलं नाही त्याच्यामुळे हे प्रश्न आले नव्हते आता त्या ज्या प्रश्न मी तर म्हणा ज्या पद्धतीनं दबाव निर्माण झाला आणि दक्षिण मुंबई बंद करण्यात आली तीन चार दिवस त्यापोटी जे काही निर्माण झालं

ही मंत्रिमंडळ समितीच आहे आणि आता सगळा रिपोर्ट हा मुख्यमंत्र्यांकडे जाणार आणि काय आमचं समितीचं म्हणणं आहे ते सुद्धा त्यांच्यासमोर मांडणार सर भाजपचा डीएनए ओबीसी आहे असं सातत्यानं प्रधानमंत्री किंवा मुख्यमंत्री बोलत असतात त्याच भाजपच्या डीएनए ला दुखावण्याचा काम भाजप करतो ते त्यांना विचार माझ्या समोर विचारत प्रश्न कुणाला विचारतो बाबा तुम्ही तुम्ही सांगता प्रश्न त्यांचा त्यांना प्रश्न विचार मला काय प्रश्न अरे पण मी ओबीसीच तुन आहे तर मी ओबीसीच सांगतोय आता काय वाटतं आणि काय वाटतं आणि कुणाचं नुकसान आहे फायदा आहे काय आहे कोण काय त्यांना तुम्ही विचारलं मला काय माहिती एवढं काय की आमचं नुकसान होत आहे ओबीसी समाजाचं नुकसान होत आहे एवढं मी निश्चितपणे बोलतो भटक्या विमुक्त ओबीसी समाजाचा तेवढ्यात मी म्हणालो होतो कि शरद पवार असतील किंवा अजित पवार असतील यांना या मराठा आरक्षण प्रश्नामध्ये जे उडल जात किंवा त्यांना जी घोषणा दिली जाते नाव घेतली जात आहे तस करू नये असं तुम्ही मागच्या वेळेला म्हणाला होता परंतु राधाकृष्ण विखे पाटील यांनी मात्र शरद पवारांच्या बद्दल बोलताना असं म्हटलं की ज्यांनी पन्नास वर्ष आरक्षण रखडून ठेवलं समाजाचं त्यांनी आम्हाला सांगून की समाजाला आरक्षण कस द्याव मला वाटत त्यांनी कसं काय हो रखवून ठेवलं आणि पन्नास वर्ष काय मुख्यमंत्री होते ते मुख्यमंत्री काही वर्षासाठी होते आणि ज्या वेळेला हे आलं मंडल आयोग त्याच्या नंतर जेव्हा लागू ते केलं त्र्याण्णवच्या नंतर त्यावेळेला सुप्रीम कोर्टाने सांगितलं ना की आयोगाच्या थ्रू सगळे होणार मंत्र्यांचे आणि मुख्यमंत्र्यांचे अधिकारच काढून घेतले ना आयोगाच्या थ्रू जा आणि मग जर होत होत असेल तर करा असं म्हटलेलं आहे ना मी असं पण म्हटलं होतं पवार साहेबांचं नाव घेतलं म्हणून की मागच्या वेळेला मी तुम्हाला म्हटलं आणि त्याचा दुसऱ्या दिवशी हायकोर्टामध्ये प्रश्न उपस्थित झाला की तुम्ही ओबीसीतून सर्व मराठा समाजाला आरक्षण मागता एक मराठा लाख मराठा मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे हे आरक्षण तुम्हाला पाहिजे दहा टक्के आरक्षण जे मिळाले मराठा समाजाला ते नको आहे का त्याच्या अगोदर दुसरं दहा टक्के आरक्षण डब्ल्यू एस आर्थिक आणि शैक्षणिक मागासवर्गीय ते नको आहे का ओपन मध्ये सुद्धा तुम्ही होतात पन्नास टक्के ते तुम्हाला नको आहे का याचं उत्तर मला काही सुजान त्यांची भावना काय त्यांना विचारा बाबा आणि प्रश्न आहे ना कांद्याचा आज पुन्हा एकदा कांद्याचा प्रश्न मी सभागृहामध्ये आमच्या मंत्रिमंडळामध्ये उपस्थित केला की हे जे आहे यांनी नाफेड येतो म्हटल्याबरोबर ताबडतोब चार पाचशे रुपयाने भाव कमी झाले आणि शेतकरी अडचणीत आला ते स्पष्टच झालं पाहिजे असं काय होत नाही आणि त्यात ट्रॅलिटी आली पाहिजे लोकांच्या समोर सर झरंगे पाटील म्हणतात की जर तुम्ही कोर्टात जाण्याची भाषा करत असाल तर आम्ही देखील कोर्टात जाऊ आणि रस्त्यावरची जर भाषा केली तर रस्त्यावरती देखील उत्तर देऊ अशा पद्धतीचं ते बोलतातच चांगली गोष्ट आहे काय करायचं या ना कोर्टात या ना काय करायचं या संदर्भात पण याचिका गेली आहे की ईडब्ल्यू एसचं पण आरक्षण आहे त्याचसोबतच एसीबीसीचं आरक्षण आहे त्याच्यावरती देखील कोर्ट प्रश्न उपस्थित करतात आणि अशातच ते तुम्हाला आव्हान देतात ओबीसी ओबीसीना की आम्ही कोर्ट तुम्ही कोर्टात गेला तर आम्ही पण कोर्टात गेलो ते अगोदरच कोर्टात गेलेले आहेत दोन चार वर्षापासूनच आमचं ओबीसीचं आरक्षण जे आहे ते पूर्णपणे काढून ठेवले केस आहे त्यांची तशी त्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे ज्या मंडल आयोगाची तुम्ही गोष्ट करता तो मंडल आयोग आज केवळ महाराष्ट्राचा प्रश्न नाही आहे अख्ख्या देशाचा प्रश्न आहे देशातील सर्व राज्यांचा प्रश्न आहे देशातील चोपन्न कोटी चोपन्न टक्के लोकांचा प्रश्न आहे आणि ते तुम्ही जाऊन करणार का मंडल आयोगाला अख्या चॅलेंज करणार आणि मंडल आयोगाला चॅलेंज कराय करणाऱ्यांना मला सांगायचं सा आहे नऊ जजेसच्या घटनापीठाना सुप्रीम कोर्टाच्या त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेला माहित नसत कधी कधी लोकांना बोलतात अभ्यासाचा प्रश्न असतो धनंजय उत्तर झालं मला आमंत्रण आलं होतं आणि समजा लहानपण तो तुम्ही मुलगी जाते असे बारीस्टर होण्यासाठी आणि त्याच्यासाठी जर एक स्वागत समारंभ ठेवलं तर काय जाऊ नये असं काय आहे हो जाईन मला वेळ मिळाला आणि अशा ज्यात

असं आहे ते आज माझ्यामुळे पहिल्यापासूनच ते जे आहेत ते मागासवर्गीयांच्या केसेससाठी लढत ओके सर okay. चला धन्यवाद सुप्रीम कोर्टाचा निर्णय मान्य करावा लागेल